Beed citizen live update.
Georai तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील गंगावाडी येथील युवक शिवम काशीनाथ चिकणे, वय वर्ष 21, राहणार गंगावाडी गावातील नात्यातील मुलीसोबत प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधाची माहिती मुलीच्या घरच्यांना मिळाली असता मुलीच्या नातेवाईकांनी पाच जणांनी तलवाडा गंगावाडी रोडवर शिवम चिकणे हे आपल्या दुचाकीवरून गावाकडे जात असताना दिनांक 18/7/2025 रोजी दुपारी 3च्या सुमारास त्याला अडवले व त्याला काट्याने व लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली व त्याच्या डोक्याला जास्त लागल्याने त्याला उपचारासाठी औरंगाबाद येथे हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. परंतु डोक्याला मार जास्त लागल्याने उपचारादरम्यान दिनांक 19 रोजी दुपारी शिवम काशीनाथ चिकणे या युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपी शिवम गणेश यादव, सत्यम छगन मांगले, गणेश सुखदेव यादव, राजाभाऊ उत्तम यादव, ईश्वर गोवर्धन यादव, सर्व राहणार गंगावाडी यांच्या विरोधात फिर्यादी काशीनाथ त्र्यंबक चिकणे याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास उपनिरीक्षक स्वप्नील कोळी करत आहेत. तसेच या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर सह पोलीस कर्मचारी घटनास्थळी धाव घेत पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Citizen live update साठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.